जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुका तातडीने पंचनामा करा, मंत्री अनिल पाटील. गेल्या काही दिवसांपासून अमळनेर तालुक्यातील पारोळा तालुका, हिवरखेडे, बोंडाळी, कर्जी, बादरपूर परिसर, भिलाली परिसर, शेळावे, अमळनेर तालुक्यातील कण्हेरे, सावणे, ढेकू, फेडावे परिसर या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यासाठी आज मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी पाहणी केली असताना शेतकऱ्यांचे डोळ्यांचे अश्रू पाहून सर्वांना मदत मिळेल, नुकसान भरपाई कुणाचीही राहणार नाही, प्रत्येकाच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असे त्यांनी आश्वासन दिले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर संभाजीराजे पाटील, पारोळा तालुकाध्यक्ष भगवान पाटील, विधानसभा प्रमुख प्राध्यापक सुरेश पाटील, माजी सभापती राजेंद्र पाटील, उपसभापती चंद्रकांत पाटील, सतीश पाटील, सरपंच राजाराम शिंदे, सुनील वाणी, पारोळ्याचे तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय दामले यांच्यासह मंडळ अधिकारी, महसूल अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, संपूर्ण बहादरपूर व अमळनेर तालुक्यातील सरावण, कन्हारे परिसरातील शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून लवकरात लवकर पंचनामे करून पीक विम्याचीही रक्कम मिळणार. यावेळी परिसरातील शेतकरी पूर्ण ऐकल्यानंतर पाटील यांनी शासनामार्फत ठोस मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच बहादरपूर येथील दोन मंडळांना पीक विमा राहिलेली रक्कमसह संपूर्ण पीक विम्याची रक्कम ही देखील मिळेल. संपूर्ण शेतकऱ्यांना मदत महाराष्ट्र शासन देणार अशी ग्वाही मंत्री अनिल पाटील यांनी दिली.